स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, कश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
कृष्णा नदीची पाणी पातळी खालावली, प्रदूषित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात. कोयनेच्या पाण्याचे राजकीय श्रेयवाद आणि सिंचन योजनांसाठी पाण्याची पळवापळवी सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत घट झाली आहे. त्यामुळे पलूस तालुक्यातील आमणापूर नदीपात्रात कोरडा ठणठणाट आहे. रथसप्तमीनंतर थंडीचा तडाखा कमी आल्याने तसेच ऊसतोड लांबल्याने पिके दुपार धरू लागली आहेत. नदीकाठच्या पाणी योजनांचे फुटबॉल उघडे पडले आहेत. यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. तर गावागावातील गटारगंगा, कारखान्यांची मळी नदीत मिसळून पाणी प्रदूषित झाल्याचे पाहायला मिळत आहे. नदीकाठच्या गावांना पिण्यासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या योजनांमधून हेच अशुद्ध पाणी लोकांच्या घरोघरी पोहोचत आहे. अशुद्ध पाण्यामुळे कृष्णा नदीकाठच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक साथीचे रोग पसरण्याचा धोका आहे. तरी लवकरात लवकर कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.